नमस्कार, मी कानिफनाथ तारी, वार्ता गोव्याची मध्ये तुमचं स्वागत. आजच्या ठळक घडामोडी जाणून घेणार आहोत, पण सुरुवात करूया हेडलाईन्सने.
ब्राझीलहून गोव्यात आणले जाणारे 15 कोटींचे ड्रग्ज मुंबई विमानतळावर महिलेकडून जप्त. महिलेसह एका नायजेरियनलाही अटक. गोव्यातून व्हायचा 3 राज्यात ड्रग्ज पुरवठा. राज्य समाज कल्याण मंडळाची दैना, केंद्राकडून मंडळ बंद करण्याचे निर्देश. कर्मचाऱ्यांना इतरत्र सामावून घेणार महिला आणि बाल कल्याण खात्याचा प्रस्ताव. 6 महिन्यांपासून कर्मचारी पेन्शनर उपाशी. जनावरांचा संसर्गजन्य लंपी आजार संपूर्ण राज्यात पसरतोय वेगानं. फोंड्यात आतापर्यंत 8 जनावरांना लागण. goa डेअरीकडून आवश्यक त्या उपाययोजना अवलंबल्या जात असल्याचं डेअरीचे अध्यक्ष फळदेसाईंची माहिती. रेल्वे मार्ग दुपदरीकरण आणि सिग्नल केबल टाकण्याच्या कामावरून गुरुवारी दक्षिण गोव्यातील आरोशी भागात तणाव. अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी अडवल्यानंतर तणावाची परिस्थिती. आणि महिलांच्या गर्भपाताबाबत सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. गर्भपात कायद्यात विवाहित किंवा अविवाहित महिला असा भेद केला जाणार नाही. सर्व महिलांना 24 आठवड्यात सुरक्षित आणि कायदेशीर गर्भपाताचा अधिकार.
जनावरांना होणारा लंपी हा संसर्गजन्य आजार संपूर्ण राज्यात वेगाने पसरतोय. फोंड्यात आतापर्यंत 8 जनावरांना याची लागण झाली आहे. हा आजार अजून पसरू नये यासाठी goa डेअरीकडून आवश्यक त्या उपाययोजना अवलंबल्या जात असल्याचं goa डेअरीचे अध्यक्ष राजेश फळदेसाई म्हणाले.
फोंडेचे.
एनिमल हजबंड्रीचे दोतोर भितर तुमकां कशें कितें कॉपरेशन कशें मेळटा तुमकां?
फोंडेचे एनिमल हजबंड्री डॉक्टर तुमच्या फार्मरांक.
पूण आमचे फार्मरां म्हणल्यार तेमी ऑलरेडी वॅक्सिनेशन हें केलां. आमचे ते तितले पर्यंत एप्रोच जायना, कित्याक आमगे पळय डॉक्टर आसाय ते आनी ते सेपरेट आसाय. आमगे डॉक्टर आसाय ते कोणी एक सिंगल कॉल केल्यार सुद्दां जाल्यार एक मिनीट लावनाय, ते ताबडतोब वयताय. म्हणटकीर त्या डॉक्टरांचेर आमी चड उलोवंक शकनाय, कित्याक ते गोवोरमेंट लेवला डॉक्टर आसाय आनी तेमी एक्चुली केसी येयल्यार हँडल करपाकूच जाय आनी तेमी करच्योय बीन. लंपी व्हायरस हो जो आजार, स्कीन आजार आसा, तो गोरवां आवटसायड खूब जालो आसा आनी खुबशीं गोरवां दगावला. ह्या दिसा सदांच पेपराचेर येता, न्यूजाचेर येता, विडियो व्हायरल जाले आसाय. आनी कालची न्यूजा प्रमाणे गोंयाकच एक फोंड्या सुद्दां मेळ्ळा अशी एक news स्प्रेड जालो आहा. पूण तेजेर आमी प्रिकॉशन मेजर्स म्हणून पयलींच एक बुकलेट तयार केल्लोच आसलो आमगे पयलीं दोतोरांनी की असो असो आजार आसा आनी तो येवपाक शकता गोंयांत. म्हणटगीर आमी तेका हें केलें की प्रिकॉशनरी मेजर्स म्हणून तांकां एक सर्कुलेटरी अशें करून एक लेटर्स धाडली की असो असो आजार आहा. आनी तेच बरोबर एक बूक प्रिंट केला आमी, तेजेर तुमी कितें कितें करपाक शकतात, लंपी आजार म्हळ्यार कितें हें आमगे शेतकऱ्यांक कळपाक जाय. आनी तेजे डिटेल आमी घायले आसा की हो आजार येयल्यार आमगे फार्मरां तें फार्मरांक कांय वखद खबर उरना कांय उरना, म्हणटकीर तें वाचून तरी तें प्रिकॉशन घेवपाक शकताय. हो आजार म्हणल्यार असो आसता की तो मेन म्हणल्यार तो जळेरांचेर किंवा हें आसता मूस आसता पळय तेंचे पासून जाता, तें एक प्रिकॉशन घेवपाक जाय. आनी आमगे चडशे दोतोर, 4 जाण दोतोर आसा आमगे वेटरनरी, ते ह्या दिसा फार्मरांक मेळत आसाय आनी ते तेज प्रमाण कशें प्रिकॉशन घेवप हें सगळें सांगत आसाय. हें मेजर प्रॉब्लेम आसा, हो बारीक प्रॉब्लेम ना, मोठो प्रॉब्लेम तो. आनी जसो तो भायर स्प्रेड जाला तसो गोंयांत जावचो न्हू म्हणून आमगे फार्मरांनी मातशें एलर्ट रावपा जाय. खंय केसी आदळ्यार येवन इन्फॉर्म करपा जाय, बाबा अशें अशें जालां. तेजेर आमगे डॉक्टर पर्सनली वचोन बाबा आमी प्रिकॉशन कितें घेवपाक शकता, कितें ट्रिटमेंट घेवपाक शकता, वॅक्सिनेशन केलें काय ना कितें, हें डिटेल सगळी इन्क्वायरी करून तें प्रिवेन्शन घेवपा जाय. आनी मेन म्हळ्यार फार्मरांनी ते जळेरां हें आहा तांकां कितें प्रिकॉशन घेवपाक जाय, तेजेरूच तो मेन स्प्रेड जाता. म्हणटा ही एक जागृती सगळ्यांक जावपाक जाय. सद्या
फोंड्याकूच केसी चड वाडल्या चेअरमॅन न्ही?
हय, फोंड्या केसी कालच्या न्यूजा प्रमाणे फोंड्या 8 केसी कितें तरी आदळ्ळा आनी त्यो फुडें वचपा जायना हेजी मेजर प्रिकॉशन आमी घेवपा जाय. जर वाडल्यो जाल्यार फार्मर त्रासां पडटले. ह्या आजारान भायर कितलींशीं गोरवां दगावलीं, तें घडपा जायना म्हणून आमी तरी प्रिकॉशन आमचे सायडीक घेयलेच आहा. बुकलेटाचे सगळे डिटेल आसा तें फार्मरा पर्यंत आमी सेंड सोसायटी मार्फत केले आहा, तांकां लेटरूय केला खंय आदळ्यार आमकां कळोवचें म्हणून.
मेनली म्हणजे क्लिनलीनेस.
हय, सामकें क्लिननेस आसपा जाय. आनी जरी तें गोरवां येयलें जाल्यार तें गोरवां क्लीन दवरपा जाय, तेजेर मूस दिवपा जायना, तें जळेर बसल्यार तेजे पासून तें दुसऱ्याक स्प्रेड जाता, तें प्रिकॉशन घेवपा जाय.
रेल्वे मार्ग दुपदरीकरण आणि सिग्नल केबल टाकण्याच्या कामावरून गुरुवारी दक्षिण गोव्यातील आरोशी भागात तणाव पाहायला मिळाला. सिग्नल केबल टाकण्याच्या कामासाठी आलेल्या RVNL अधिकाऱ्यांना काम करण्यापासून ग्रामस्थांनी अडवल्यानंतर तणावाची परिस्थिती निर्माण झाली.
RVNLाचे लोक परत आमच्या गांवान चोरयेंनी आयिल्ले केबलिंग करपाक. सो आमी विचारले हें केबलिंग कित्याक लागून करता? हें केबलिंग आसा ते म्हणटा सिग्नलींग लागून न्हू, पूण हें फटीचें गजाल आसा. आयज ते 10 आमंड केबल्स जे 2.5 mmचे असले केबल्स घालून डबलिंग ऑफ ट्रॅकाचें काम चालू करता. आमकां दाखयता एक, करता बोलते आनी करता खंय जे 100 वर्सांचे स्टॉर्म वॉटर ड्रेनेज आशिल्ली ती एनक्रोच करून ती पुरोवन हें केबलिंग करता. आमी विचारलें, बाबा हे तुमचे कडेन कितें डॉक्युमेंट्स आहा की तुमचो जागो आसा? ते म्हणटा एक ऑर्डर येयला, कलेक्टराचो ऑर्डर आसा आनी एक सर्वे प्लॅन दाखयता. Survey plan is not the document. आमी विचारलें तुमची सेल डीड खंय आसा? पूण हांव हें सरकाराक सांगपाक सोदता, आयज RVNL is acting like a state within the state. आयज कोर्टांनी तांकां फायन दिलेलो आसा डिमॉलिशन ऑर्डर दिलेलो आसा, तरी पासून हे एन्क्रोच करिता. सो हांव सांगपाक सोदता गव्हर्मेंट की आमी आमचो गांव UP Bihar न्हू, आमी अनपड गवार न्हू, आमचे गांव आमी राखतले आनी तुमी होलसेल MLA व्हरले तशें होलसेल गांव विकपाचें काम करनाका. आनी हांव मागता गांवचे MLAक, तूं खंय आसा, तूं न्हिदोन आसा, खंय आसा, हे MLA ह्या गांवान आसा हें आमकां कळना. जेन्ना कितें इलिगलिटी चलता तुवें हिंगा उबो रावपा जाय, तुवें हें बंद करपा जाय. सो तूं नात. सो हांव मागता MLAक की बाबा कितें इलिगलिटी जाता तें पळयचें आनी बंद करचें, नाजाल्यार गांवचे लोक भायर येतले आनी लो ऑर्डर सिट्युएशन जावपाक शकता. वेलसांव गांवान तुमी आयज इगोर्जीची प्रॉपर्टी नेता आनी थिंगा इलिगल करता. कोणाची लँडा भितर तुमी माल हें डंप करून तेजो प्रॉपर्टी काबार करून तेजी NOC बी कांय घेयना, पंचायतीची NOC कांय घेयना, जंगल राज जालोलो आसा आमचे कॉन्स्टिट्युएन्सीन. सो हांव मागता MLA हेजेर नदर मारचें आनी सरकाराक सांगचें की गांवचे लोकांनी, गांवचे ओनरांनी डबल ट्रॅकिंग अपोज केलेलें आसा आनी आमी गांवचे लोक कशेंच दिवचे ना म्हणून गोंयचे सरकाराक सांगपाक सोदता.
Today RVNL came to with the entire force of along with the police, Railway Protection Force and Goa Police, and they were at ROC opposite St. Lawrence Chapel, wherein for the last couple of months they have been digging trenches to lay the underground cables for the that they claimed it is for the signaling. But we do not have any particular definite information about the works that they are carrying out, precisely because they have not approached with concrete plans to the and submitted it to the village panchayat. The village panchayat members, 7 of them were present today, and they, along with the attorney of the Fabrica of St. Lawrence Chapel and the Goencho High Court members, objected to the way the works were being carried out in the storm water drain. The trench itself was through the storm water drain. So this has caused a lot of concern to the local villages, and we jointly expressed our concern to the police personnel in the manner in which arbitrarily they were conducting this construction activity, and without even having a documentation or title deeds to the said land.
Thereafter, we accompanied police personnel and RVNL, and we inspected all the damage that has been done to the stormwater drains. Goencho Ekvott pointed out and they acknowledged that severe damage has been done to the stormwater drains in the village, which is passing partially through Comunidade land, through Fabrica and private properties.
सर्वोच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय घेतलाय. MPT कायद्यानुसार अविवाहित महिलांनाही गर्भपाताचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आला आहे. पाहूयात सविस्तर वृत्त.
भारतातील अविवाहित महिलांनाही MTP कायद्यानुसार गर्भपात करण्याचा अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. भारतातील सर्व महिलांना सुरक्षित कायदेशीर गर्भपाताचा अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. एवढंच नाही तर भारतातील अविवाहित महिलांनाही MTP कायद्याअंतर्गत गर्भपात करण्याचा अधिकार असल्याचं न्यायालयाने म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी दरम्यान हा ऐतिहासिक निर्णय दिलाय. आता अविवाहित महिलांनाही 24 आठवड्यांपर्यंत गर्भपात करण्याचा अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयाने मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी रूल्सचा नियम 3B वाढवलाय. असामान्य प्रकरणांमध्ये 20 आठवड्यांपेक्षा जास्त आणि 24 आठवड्यांपेक्षा कमी गर्भधारणेचा गर्भपात करण्याचा अधिकार आतापर्यंत फक्त विवाहित महिलांनाच होता. आता हा अधिकार अविवाहित महिलांनाही देण्यात आलाय. भारतातील गर्भपात कायद्यानुसार विवाहित आणि अविवाहित महिलांमध्ये कोणताही भेद नाही. गर्भपाताच्या उद्देशानं होणाऱ्या बलात्कारात वैवाहिक बलात्काराचाही समावेश होतो. सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिलाय की मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी कायद्याअंतर्गत अविवाहित महिलांना लिव्ह इन रिलेशनशिपमधून वगळणं याला असंवैधानिक बनवतो. विवाहित आणि अविवाहित महिलांमधील गर्भपाताचा अधिकार काढून टाकतो. सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निकालात म्हटलंय की कलम 21 मूल जन्माला घालण्याचं स्वातंत्र्य आणि गोपनीयतेचा अधिकार विवाहित स्त्रियांसोबतच अविवाहित स्त्रियांनाही समान हक्क देतो.
सर्वोच्च न्यायालयाने एक महिलांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे भारतातील अविवाहित महिलांना MTP कायद्यानुसार गर्भपात करण्याचा अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. भारतातील सर्व महिलांना सुरक्षित कायदेशीर गर्भपाताचा अधिकार फक्त विवाहित महिलांना याच्या अगोदर होता, तो आता अविवाहित महिलांना देखील गर्भपात करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयानं आज दिलेला आहे. आणि त्याचं जे त्याला म्हणतात MTP म्हटल्यावर मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी. सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निकालात असं म्हटलं आहे की कलम 21 अंतर्गत मूल जन्माला घालण्याचं स्वातंत्र्य, गोपनीयतेचा अधिकार विवाहित स्त्रियांना सोबत अविवाहित स्त्रियांना समान हक्क देतो. मी व्हिडिओ जर्नलिस्ट ज्ञानेश्वर वरकसह मी रुपेश राऊत, Goan Varta live, Panaji.
सावयवेरेच्या वीज सेक्शन ऑफिसची जागा खूपच अपुरी पडते. 50 वर्षापूर्वी 2 खोल्यांच्या भाड्याच्या जागेत सुरू केलेल्या या सेक्शन ऑफिसचा कारभार आजही त्याच ठिकाणाहून चालतो.
प्रियोळ मतदारसंघातील 3 महत्त्वाच्या पंचायती या सेक्शन ऑफिसच्या अखत्यारीत येतात. नव्या सुसज्ज आणि आधुनिक सेक्शन ऑफिसची मागणी स्थानिक करतायत. पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
हे सावयवेरेचं वीज सेक्शन ऑफिस. साधारण 50 वर्षांपूर्वी या 2 खोल्यांच्या भाड्याच्या जागेत हे ऑफिस सुरू केलं होतं. अजूनही ते इथेच चालतं. मात्र आता या ऑफिसची जागा अतिशय अपुरी पडते. या सावयवेरेच्या वीज सेक्शन ऑफिसच्या अखत्यारीत प्रियोळ मतदारसंघाच्या 3 महत्त्वाच्या अशा केरी, वेरे वाघुर्मे आणि वळवई या पंचायतींचा समावेश आहे. आता घरांची आणि व्यावसायिक आस्थापनांची संख्या झपाट्याने वाढते. वीज जोडणीची मागणीही खूप आहे. त्यात हा जंगल परिसर, त्यामुळे पावसाच्या वादळ वाऱ्यात या भागात झाडं पडून विजेची समस्या उद्भवत असते. या ऑफिसमध्ये साध्या गरजेच्या सोयी सुविधांचीही कमतरता आहे. सध्या या ऑफिसचा कारभार एका ज्युनियर इंजिनियरच्या देखरेखीखाली चालतो. दूरदूरच्या गावातील लोक इथं आपली कामं घेऊन येत असतात. मात्र अनेकदा त्यांच्यावर या ठिकाणी तासनतास ताटकळत राहण्याची नामुष्की येते.
मोहिनी जल्मी.
तू खंयच्यान येयल्या?
केरी साकून.
आं, खंय येयल्ली?
हांगाच येयल्ले ऑफिसाक. साहेब ना न्हू.
आं, आनी कितें काम आसलें तुजें?
म्हजें अर्दें बील भरलां, तें अर्दें उरलां तें सांगपाक तेका आमकां मातशी लायट दी म्हणपाक. आनी मागीर हांगा सांगून म्हाका फोंडें यो म्हणलेलें परत न्हू सायबा. मागीर सायब आतां गावना म्हाका.
आं, सो साहेब फोंडें गेला दिसता न्हू?
हय.
ओके.
आनी आतां फाल्यां केरी येतलो म्हणटा न्हू तो, म्हणटकीर फाल्यां केरी मेळटा तेका. केरी आमच्याच घरा कडेन न्हू.
तूं खंय रावता म्हणली?
थंयच केरी नाळीमळा.
नाळीमळा. सो कितले पयस हांगाच्यान तें? कितलो टायम येवपा वचपाक टायम कितलो?
वयपाक थंय? 15 मिनटां लागतली पंचायती कडेन.
आं हां हां. आतां टायम कितलो जाला?
आतां कितलो जालो? 10:35.
आं, आतां 10:30 जाली.
हय, हांव 8:30 येयल्लें सकाळीं.
आं, सो तुमकां हांगा म्हणजे अशें येवचें पडटा, रावचें पडटा?
बशीन येवचें पडटा न्हू.
आं, बसी आसा तुमकां थंय?
आसा, टायमाचेर एक चुकलें जाल्यार मागीर उरता न्हू खूब टायम थंय, म्हणून हांव बेगीन येयलें जेवण करून.
आं हां हां. सो आतां तुका जालो दिसता एक दोन अडीच वरां बी जाली.
हय, जातली. थंय उबें राव रावन हांगा येयलें मागीर हांव.
आं, सो आयज जालें तुजें काम?
बस म्हणोंक लागलें. ना.
तुका परत फावट मारचें?
परत पडली ना. हांगा जायना जाल्यार मागीर म्हाका फोंडें वयचें पडलें परत त्या ऑफिसाक.
आमकां बाबा अशें पांयांक मातशें प्रॉब्लेम आहा न्हू, पांयांक सूज येयला, खूब टायम उबें रावपाक जायना.
या जुन्या स्टेशन ऑफिसच्या जागी आता नवी सुसज्ज इमारत गरजेची आहे आणि सरकारनं त्यासाठी लवकरात लवकर प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी स्थानिक करतायत.
एक्चुली सांगपाचें म्हटल्यार जें आतां पळय सेक्शन आसा आमच्या लायटीचें, तेका पयलीं तें स्कूल आसलें म्हणजे शाळा, तें आतां ते इलेक्ट्रिसिटी आमचें हें चलयता तें सुद्दां भाड्यान. आनी एक 15 एक जाण स्टाफ आसा आनी ते वेरे वाघुर्मे पंचायत, वळवय पंचायत आनी केरी पंचायत, हे तिनूय पंचायती ते हँडल करता. सो तें ऑफीस खूब ल्हान आसा, कारण वचत जाल्यार थंय बसपाकूय जागो मेळना कांय ना. सो हांव सरकारा कडेन मागता की तेंच्यांनी तें मातशें अपग्रेड करचें. समज कितेंय काम करपाचें आसलें जाल्यार पयलीं कशें जातालें तें, लोकेलिटी कमी आसली म्हणटकूच जातालें, पूण आतां कशें जालां, आतां प्रत्येक कडेन घरां वाडल्या आनी लायटीचीं कनेक्शनाय वाडल्या, म्हणटकूच तांकांय ते त्रास जाता, कित्याक ते टायमाक पावना न्ही. आतां ते बिल्डिंगूच बांदची आनी एक अशें फर्स्ट फ्लोर सेकंड फ्लोर तशें काडल्यार सामानूय दवरूंक तांकां बरें पडटलें आनी स्टाफाकूय मातशें रावपाक येता, कित्याक ते थोड्यांक अशें आसता 24 वरांय ड्युटी आसता न्ही, सो ते हँडल जायना तेंचे कडेन मागीर.
Vishwanath Nene, Goan Varta live, Panaji.
कारमध्ये 6 एअरबॅग बंधनकारक करण्याचा निर्णय आता लांबणीवर पडलाय. या निर्णयाची अंमलबजावणी पुढील वर्षापासून लागू करण्यात येणार असल्याचं केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरींनी जाहीर केलंय. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे ऑटो इंडस्ट्रीला मोठा दिलासा मिळालाय.
देशभरात दरवर्षी वाहन अपघातांमध्ये हजारो लोकांचा बळी जातोय. हे मृत्यू रोखण्यासाठी केंद्र सरकार सर्व प्रवासी वाहनांमध्ये 6 एअरबॅग्स देणं
दरवर्षी 5 लाखाहून जास्त अपघात होत असतात, त्यामध्ये जवळपास 1.5 लाख लोकांना आपला जीव गमावा लागतो आणि याचं मुख्य कारण म्हणजे कारमध्ये एअरबॅग नसल्यामुळे. आणि भारतात बघितलं तर सर्वसामान्य लोक बेस मॉडेल व्हेरियंट घेण्यासाठी प्रिफर करतात, कारण जर एअरबॅग व्हेरियंट जो घेतला टॉप मॉडेल तर जवळपास 40,000हून जास्त पैसे मोजावे लागतात, परंतु आपला जीव धोक्यात घालून लोक बेस व्हेरियंट कार घेतात आणि अपघातात आपला जीव गमावतात. त्यामुळे केंद्रीय परिवहन मंत्री श्री नितीन गडकरी जी यांनी एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे त्यांनी एक वर्षापूर्वी निर्णय घेतला होता, तो म्हणजे 1 ऑक्टोबर 2022मध्ये 8 सीटर कारमध्ये 6 एअरबॅग असणं आवश्यक असणार आहे. परंतु आता तो एक वर्ष पुढे ठेवण्यात आला आहे आणि 1 ऑक्टोबर 2023मध्ये 8 सीटर गाडीमध्ये 6 एअरबॅग असणं अनिवार्य असणार आहे. त्यामुळे लोकांची आकडा आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. कारण हा जो निर्णय घेतला आहे केंद्रीय परिवहन मंत्र्यांनी तो लोकांकडून अभिनंदन केलं जात आहे. कारण प्रत्येक आपण बघितलं तर भारतामध्ये दररोज कित्येक ॲक्सिडेंट होत असतात, तसंच गोव्यामध्ये पण ॲक्सिडेंट होत असतात आणि एअरबॅग नसल्यामुळे लोकांना आपला जीव गमावा लागतो. त्यासाठी लोकांनी एअरबॅगला जवळपास 30 ते 40 हजार रुपये जास्त किंमत मोजावी लागते, त्यासाठी लोकांनी जीव वाचवावा. मी व्हिडिओ जर्नलिस्ट श्याम सूर्य नाईक बरोबर रुपेश राऊत, Goan Varta live, Panaji.
देशभरात पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया संघटनेवर केंद्राने नुकतीच 5 वर्षाची बंदी घालण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर केंद्रापाठोपाठ राज्य सरकारने देखील या संघटनेवर बंदी घालण्याचा आदेश जारी केला. या बंदीनंतर दक्षिण गोव्यात बुधवारी 29 जणांना ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान वैयक्तिक बॉन्डवर या सगळ्यांची सुटका करण्यात आली. याविषयी सविस्तर माहिती दिली आहे दक्षिण goa पोलीस अधीक्षक अभिषेक धनिया यांनी.
जानते हैं कि गवर्नमेंट ऑफ इंडिया ने PFI और उसके काफ़ी सारे सिस्टर एजेंसीज को अनलॉफुल एसोसिएशन डिक्लेयर कर दिया है और उसके तहत हमने goa में इस तरह की हमारे पास इंटेल रिपोर्ट आई थी थ्रू वेरियस एजेंसीज कि कुछ इनके जो मेंबर्स हैं they might indulge in violent protest या any kind of violence that is going to disturb the peace and tranquillity of the region. इस तरह की फर्दर रिपोर्ट्स पहले भी अलग अलग स्टेट्स में हुए हैं, जैसे केरला और कर्नाटका, जहां पर पिछले दिनों काफ़ी वायलेंट प्रोटेस्ट हुए हैं. तो इन सब चीज़ों के मद्देनज़र हमने इसमें इमीडिएट इसमें legal action as per CrPC provisions हमने लिया है और इसमें करीबन 29 PFI K अलग अलग मेंबर्स अलग अलग रैंक के, उनको हमने CrPC 151 के तहत हमने इनको अरेस्ट किया है और इन सभी को हमने लीगल प्रोसेस के तहत मैजिस्ट्रेट के पास प्रोड्यूस किया है.
तो उसको क्या बॉन्ड मालूम?
इसकी डिटेल I think magistrate आपको ज़्यादा दे देंगे क्योंकि अभी भी उनको प्रोड्यूस किया जा रहा है एंड जो भी उसमें डिसीजन होगा the magistrate would take and then they will convey to us.
Any more arrest?
As of now we have not made any more arrest. That was done yesterday. So as of now we have arrested 29 in different police stations and they have been produced to the concerned magistrates.
वास्को शहरात लहान मुलाचं अपहरण करत असल्याचा आरोप करत एका मनोरुग्णाला मारहाण करणं महागात पडलंय. या प्रकरणी पोलिसांनी आता 3 आरोपींना अटक केली आहे.
वास्को शहरात मंगळवारी संध्याकाळी लहान मुलाचं अपहरण करत असल्याचा आरोप करत लोकांनी एकाला जबर चोप दिला होता. या प्रकरणी पोलिसांनी आता 3 आरोपींना अटक केली आहे. मारहाणीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. याच व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी आरोपींची ओळख पटवून तिघांवर गुन्हा दाखल केलाय. वास्कोत मंगळवारी मुलं पळवत असल्याचा आरोप करत एका मनोरुग्णाला जमावाने बेदम मारहाण केली. वेळीच घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी त्याला जमावाच्या तावडीतून सोडवलं. अखेर मारहाण करण्यात आलेला इसम मनोरुग्ण असल्याची माहिती वास्को पोलिसांनी दिली. संशयित व्यक्तीची चौकशी केल्यावर त्याचं नाव धेन जोन्स असल्याचं समजलं. चौकशीत तो समाधानकारक उत्तरं देत नव्हता आणि तो मानसिकदृष्ट्या अस्थिरही वाटत होता. त्यामुळे त्याची योग्य काळजी घेण्यासाठी त्याच्याकडे कोणीही नव्हतं. भविष्यात कोणतीही अप्रिय घटना टाळण्यासाठी संशयित व्यक्तीला मानसिकदृष्ट्या अस्थिर आहे की नाही हे तपासण्यासाठी STH Chikhli येथे वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलं. ती व्यक्ती मानसिक रुग्ण असल्याचं स्पष्ट झाल्यावर व्यक्तीला चोप दिलेल्या तिघांवर पोलिसांनी कारवाई केली आहे.
पयर सांजचो एक इन्सिडंट जालो हांगा खारीवाड्यार, जेन्ना एक थंय कोण एक अननोन मनीस आयलो आनी ताणें एक भुरग्याक थंयच्यान उखलपाचो ट्राय केली. सो तो लोकांक दिसलें की तो ताका किडनॅप करता म्हणून, आनी तेन्ना लोकांनी त्या भुरग्याक सायडीक काडून तो पळय जो मनीस थंय आयिल्लो डीन जोन्स ताजें नांव, ताका थंय एसॉल्ट केलो आनी बरोच मारलो ताका थंय. आनी मागीर आमकां पुलिसांक कॉल येयले, आमी जेन्ना पुलीस गेले आनी थंय इन्क्वायरी करून कळ्ळें आमकां जेन्ना की तो is a mentally unstable person. तेन्ना मागीर ताका आमी हांगा हाडलो आनी मॅडिकलाक धाडलो आनी मॅडिकलाक ताका IPHBक रेफर करपाक लायलो. सो हाजेर आमी काल ऑफेन्स रजिस्टर केलो for assaulting one mentally unstable person on unknown persons. So मागीर तो आमी व्हिडियो जेन्ना पळयलो तेन्ना आमी थोड्याच लोकांक तातूंत भितर आयडेंटिफाय केले आनी तातूंतल्यान आयडेंटिफाय करून आमी 3 जाणांक एरेस्ट केले. तातूंत भितर तांचीं नांवां सौदागर निसार, दुसरे तुगेले बसवराज राठोड आनी अनवर कालीगर, अशीं 3 नांवां तांची. सो तांकां आतां आमी एरेस्ट केल्ले आसात. सो आनी आमचे आतां फुडले कोण ते त्या मोबाक पळय कोण आशिल्ले फॉर एसॉल्टींग that person, ते आमी वेरीफाय करप आमचें चालू आसा आनी आयडेंटिफाय जातकीर आमी तांकांय बी एरेस्ट करतले. सो म्हजी एकूच सांगणें की लोकांक की अशें जेन्ना इन्सिडंट जातात तेन्ना लोकांनी कायदो हातांत घेवचो न्ही. लोकांनी कितें इन्सिडंट जालो, कोणी एक्यूज आसा थंय सस्पेक्टेड पर्सन आसा ताका धरून दवरचो. सो धरून दवरून ताका मारप, एसॉल्ट करप हें तांचें काम न्ही, ताका कायदो आसा. तो कायदो आमी कितें आसता आमी ताका कायद्या प्रमाणे एक्शन घेतले ताजेर. सो म्हजी लोकां कडेन एकूच रिक्वेस्ट की हाजे फुडें केन्नाय असो इन्सिडंट जर जालो जाल्यार लोकांनी कायदो हातांत घेवचो न्ही आनी इमिडिएटली पुलिसांक कळोवचें, पुलीस येवन कितें तें एक्शन घेतले.
हय, तेंच जालें. आतां एक कोणें फोन केलो की परत आमच्या स्टाफाक कोणें फोन केलो की कोण एक कोणाक किडनॅप करूंक व्हरता, पळय जाल्यार स्टोरी दुसरीच आहा. कोण तरी एक कोणाक मोबायल कितें काडटालो. सो लोक अशे मिसगायड करतात आनी कितेंय कॉल दितात लोकांक. कोण जे पळय आमचे सिविलियन्स आहात, लोक रावतात, तांकां बेश्टेच पॅनीक करतात असली इन्फॉर्मेशन दिवन. सो लोकांनी अशी बेश्टेच कित्याक कितें अफवा पसरोवची न्ही आनीक कितें आसा तें सारकेंच पयलीं हें करचें, समजोवचें आनी मागीरच फुडली कितें आसा ती आपली कितें रिएक्शन तें कितें करचें. बेश्टेच किडनॅपिंग हें करून आतां तें चड जालां. सो म्हणजे लोकां कडेन एकूच हें की लोकांनी बेश्टेच अशी अफवा पसरोवची न्ही आनी लोकांक पॅनीक करची न्ही.
दसऱ्याच्या निमित्ताने गोव्यात झेंडूच्या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. दरवर्षी बेळगावहून ही फुलं आणली जातात. पण मागील 2 ते 3 वर्षापासून सत्तरीतील काही शेतकरी झेंडूची लागवड करून गोव्याला स्वयंपूर्ण बनवण्यासाठी हातभार लावतायत.
तर आतां हे दसऱ्याचे दीस आसा आनी ह्या दिसांनी आमच्या सत्तरींतल्या खुबश्या भागांनी जी रोजां आसात, झेंडू, तेंचे प्लॉट्स केल्ले आहा. जे प्लॉट आत्मा थ्रू केल्ले आसा, एग्रीकल्चर टॅक्नोलॉजी मॅनेजमेंट एजन्सी हेज्या अंतर्गत आमी तांकां सिडलींग दिता आनी ते शेतकार करतात. सो तेतूंतले एक 15 प्लॉट केल्ले आसात आनी त्या भायर NHMाची स्कीम जी आसा गव्हर्मेंट ऑफ गोवाची, ताज्या अंडरूय बाकीच्यांनी केल्ली आसा. अशी करून टोटल 2000 स्क्वेअर 2 हेक्टर पर्यंत जी एरिया आसा ही झेंडू खाली हाडलेली आसा. आनी सत्तरींतल्या जवळ जवळ सगळ्या पंचायतींनी, धर ती मागीर नगरगांव पंचायत आसतली, सावर्डे पंचायत आसतली, गुळेली आसतली, खोतोडे आसतली, ठाणे आसतली, केरी आहा, ह्या सगळ्या पंचायतींतल्या वेगवेगळ्या भागांनी गांवांनी लोकांनी हे झेंडूचें पीक घेतलेलें आसा. सो आतां रोखडेच ह्या 2-4 दिसां भितर ती फुलां आसात ती ह्या मार्केटान एवेलेबल जातली, जी लोकल फुलां आसात. आनी बेळगांवची फुलां आमकां पयलीं कितल्याश्या वर्सां पयलीं पासून बेळगांवची फुलां येतात, पूण तेंची रेट चड आसतात आनी ती ताजी आमकां मेळना. आमचे जमनींतली आमच्या शेतकारांनी पिकयल्ली आनी सवाय रेटी भितरली जी फुलां आसात ती आमकां दसऱ्याक एवेलेबल जातली सत्तरींतल्यान.
सद्या रोजीचे रोजी लायले ह्या वर्सा 625 लायल्या, तेचे ट्रीम करून तेजे आनीक 200 वाडयला, क्रॉप वाडयला तेजे पयले ते जास्ती करून ट्रिमींग करून ते लायल्या, पूण ते मातशें आतां बरें जावना, पूण जातले हेजे फुडें जातले ते, पावस पडोंक जायो.
आं आं.
हय,
म्हाका सांग, ही कोणाच्या अंडर तूं लायला? म्हणजे तुका सरकारान हेचेर कितें हें केलां, हेल्प केला?
सरकार हेजेर कितें दिना आमकां, दिता आमी जे पयशे भरता पयलीं, हय, 2500 भरचे भरून आमी हें केल्या, ते पयशे आमी भरता ते आमकां ते फुलां जाल्या उपरांत, झाडां जाल्या उपरांत दिता ते, आनी सबसिडी कांय दिना ते.
आनी तुमकां हेचे बियां बी वगैरे कोण दिता?
बियाणां आमी मोल्ल्या कॉलनींतल्यान हाडलेले ते बिये, रोपे हाडलेले, रोपे 4 रुपये एक रोपो तो, हय, 625 हाडलेले ते.
आं आं
हितून हांवें तांबडी लायल्या 400 आनी ती धवी बरी ना म्हणून हांवें 200 लायल्या ती.
आं.
हय, ती पूण गेल्या सारकीच जाले, तेंचे सारके क्रॉप ना तेजे.
तूं ह्या पयल्याच फावटी करता काय हेच्या पयलीं केलें?
ना, 3 वर्सां जालीं आतां करता हांव.
म्हाका सांग, हेच्या पयलीं कितलोसो म्हणजे कितलोसो हें उरता हेचेर?
हेचेर फायदो म्हणजे चड फायदो उरना तशें कितें आहा, काम खूब आहा तेका. 2 फावटी आमी ताका खत घालून तेका भर घातलेली आसा आनी काम बी मॅन पावराक पयशे तशे खूब वयता, पूण थोडे आतां कितें आहा पाट कशें म्हणजे हें करपाचें.
न्हू, म्हणजे म्हाजे फायदो तुका हांव विचारना, म्हणजे म्हाका सांगा तुमी कितलेशे हेचेर हें जाता,
हेचेर एक जावन जाल्यार जाल्यार चड म्हणजे आमच्या हिसपान 6-7 हजार रुपया जावं शकता अशें, 6-7 हजार. हय.
चड तशें कितें हें ना?
हय हय, चड.
आनी म्हाका सांग, हेका कितें पावसाचो आनी कित्याचो हे प्रॉब्लम जाता? पावस किंवा किडी म्हणटा तश्यो?
पावस किडी म्हणल्यार हेजे गोगल गाय म्हणटा आमी, पिकूळ आमचे भाशेन पिकूळ म्हणटा. ती पिकूळ न्हू रातची येता, फुलां आतां पानां खाता, पयलीं पानां खाल्लीं, आतां ते फुलाच्या देंठा पर्यंत खावन न्हू फुलां सामकी एकदम आडी उडयता, मागीर ते कळे जावन बावन वयता, फूल जायना मागीर तयार. म्हणून हांवें ताका स्प्रे बी केल्लो, दोनदा स्प्रे केल्लो, पोंदसुनय बी केलो, वयरसुनय केलो. म्हटल्यार आतां झाडां बरीं आसा, पूण रातची पिकूळ रातची ते तिनसांजची चड येता त्यो, आनी दीसभर तशें नासता, दिसा वयल्यान नासता ते, सकाळीं येवन बघशी जाल्यार पिकुळेच नासता.
म्हाका सांग, ह्या आतां दसऱ्याक तुमकां कितलीशीं फुलां मेळटलीं अशें दिसता?
आतां दसऱ्याक थोडी कमी थोडी मेळटली, म्हटल्यार हेच्या कडेन दिवाळे कडेन चड मेळटली, दिवाळे कडेन खूब मेळटली.
वार्ता गोव्याची मध्ये वेळ झाली आहे आज इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा Goan Varta live, नातं गोव्याचं, देणं मराठीचं.